अ, बुलढाणा जिल्ह्यातील कोणता तालुका तुमचा?
देऊळगावराजा.
देऊळगाव राजा तालुक्यातील एक अ, मुलगी आणि मुलीची आई आलेल्या आहे. तर अ, त्या मुलीच्या संदर्भात ते माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. सांग बेटा, तो, अ, तुमचं अ, शिक्षण काय आहे?
अ, शि शिक्षण एमकॉम झालं आहे.
एम कॉम.
जन्म वर्ष एकोणीसशे सत्त्याण्णव.
सत्त्याण्णवचा जन्म आहे.
हां. तर अ, माझी म्हणजे बँकिंगमध्ये तयारी चालू आहे आणि जॉब करण्याची इच्छा आहे मला.
बरं. जॉब करण्याची इच्छा आहे.
आणि मुलाकडून अपेक्षा स्वतःचं घर असावं, अ, नोकरी असावी आणि
हां हां. स्वतःचं घर असावं, नोकरी असावी.
नोकरीमध्ये बँकिंग, इंजिनियर किंवा सरकारी नोकरी असेल तर चालेल.
हां हां.
अ, त्याचसोबत औरंगाबाद किंवा पुणे ह्या दोन याच्यामध्ये जास्त प्रेफरन्स आहे त्याच्यामध्ये.
छत्रपती संभाजीनगरला राहणारा असावा किंवा पुण्यात राहणारा असावा, बॅ नोकरी करणारा असावा, स्वतःचं घर असावं.
हो.
हं? गाडी, शेती, अजून काही?
आणि नोकरी नोकरी <chuckles> नोकरी करू द्यायची म्हणजे इच्छा असावी त्यांची.
<laughs> हां, नोकरी करू देणारा असावा, म्हणजे सपोर्ट करणारा असा आपल्याला.
हां, हां.
हां.
हो.
शेतीचं काही नाही ना, शेती असलीच पाहिजे ना असं काही?
असली प तरी चालेल, नसली तरी स्वतःचं घर असेल तरी चालेल मला.
हां, मग अपेक्षा मर्यादित आहे, तुझं लवकर लग्न जमल. कारण काय होतं, आजकाल मुली येतात, शेती पण पाहिजे, गाडी पण पाहिजे, बंगला पाहिजे, नोकरी पाहिजे आणि स्वतःकडं काही नसतं.
हं.
समजा आई वडील भाड्याच्या घरात राहतात, इतकी बी अपेक्षा जनरली नाही धरू.
हं.
हां, स्थावर मालमत्ता पाहिजे.
हं.
समजा उद्या नोकरीचं कमी अधिक झालं तर काहीतरी त्याला आधार पाहिजे.
हां.
मग शेती, एखाद्याकडे शेती असते, काहीकडे घरं असतात. आता बरेचशा पालक शहरात राहतात, ते शेती घेत नाही, ते दोन तीन ठिकाणी घरं घेतात, घराचं भाडं येतं, प्लॅट घेतात. असं कुठंतरी एक स्थावर मालमत्ता अवश्य शोधावी.
हां.
तर मी मी मुलीच्या बाबतीत मी देताना काहीतरी घर बघितलं असेल, काहीला शेती बघितली असेल, पण एक स्थावर मालमत्ता एक असावी.
आता
पण दोन्ही पाहिजे, गाडीही पाहिजे, नोकरी पाहिजे, वेल सेटल पाहिजे. मग ते त्यांच्या बी अपेक्षा त्या रेंजच्या असतात.
हां. आता माझ्या फॅमिली बॅकग्राऊंडचं सांगितलं तर माझ्या मला मोठा भाऊ आहे.
एक भाऊ आहे.
हां. आणि आई-वडील आणि मी आणि आमचं स्वतःचं घर आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये.
हा, स्वतःचं घर आहे.
हां.
गावाकडे तुम्हाला शेती आहे?
हो, एक एक सव्वा एकर आहे.
हां, सव्वा एकर शेती आहे तुम्हाला.
आणि हां, गावाकडे पण जमीन आहे घरासाठी, पण घर काही नाही.
हां. बरं. अं, धार्मिक असावा, निर्व्यसनी असावा, तसं काही नाही?
हो, पाहिजे ना. <chuckles> निर्व्यसनी, धार्मिक असले.
<laughs> निर्मिस निर्व्यसनी जनरली सगळ्याच मुलींची अपेक्षा असते, मुलगा हा निर्व्यसनी असावा. आणि आपल्या कार्यातून शक्यतो मी नेहमी सांगतो की मुलाला, बाबा दारू बिरू पित असेल तर सोडून दे, गुटखा तमाखू खात असेल का, माझ्या कार्यातून जर पिणाराचे लग्न जमतच नाही खरं सांगायचं म्हणजे.
हं.
मला जर कळलं हा दारू पितोय, मी सांगतो हा दारू पितोय म्हणून, म्हणजे अ, क्षणी त्याला वाईट वाटेल, पण जे आहे कारण माझ्या हातूनही कुणाचं आयुष्याचं वाटोळं होऊ नये म्हणून मी प्रयत्न करतो.
हो.
तुमची काय अपेक्षा ताई? तुमचं कसं जावई कसा पाहिजे तुम्हाला?
जावई निर सुशिक्षित पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे आणि तिला सपोर्ट करणारा पाहिजे.
हां. बरं बरं.
हं.
मग एकच मुलगी तुम्हाला त्याच्यामुळं
दुसरं हा एकच मुलगी आहे.
हो.
आता जसे तुमच्या मुलाचे लाड करता जावयाचे करणार ना?
हो मग करणारच ना.
हां?
मग तो एक मुलगाच आहे ना.
हां, जावई म्हणजे आपल्या मुलासारखाच असतो.
हां, मुलासारखाच आहे.
जसे आपण मुलीचे लाड करतो तसे जावयाचे पण लाड केलेच पाहिजे.
हो, तसेच जाऊ.
हं?
मग बरोबर आहे ना.
मुलीला जितकं प्रेम देतो तितकं आजकाल जावयाला सुद्धा दिलंच पाहिजे.
हो.
दिलंच पाहिजे.
कारण मग तर ते अ, दोघं आनंदात राहतात. आपल्या मुलीपेक्षा बी जावयावर जास्त प्रेम केलं पाहिजे.
हो.
आमच्या घरचे तर जा मुलीपेक्षा जावयाला जास्त जीव लावतात. आमच्या मुलीला सांगतात, डबा दिला का, ड्युटीला गेलं, हे केलं का, म्हणजे अ, स्वतः मुलीचं विचारायच्या ऐवजी जावयाचं पहिलं म्हणजे अ, राहतं आमच्या घरच्याचं. तसं तुम मला बी वाटतं प्रत्येक आईने आपल्या जावयाची काळजी घ्यावी. जावयाची काळजी घेतली म्हणजे जावई आपल्या मुलीची काळजी घेतोच, कारण ती त्यांची जबाबदारी असते.
घेणारच ना.
तर असं व्यवस्थित आपण देण्याचा प्रयत्न करू. आणि मुलगी तुमची हुशार आहे, समजदार आहे. आता दोनदा आली, तिच्याशी चर्चा झाली. खरोखर ज्या आमच्या नशिबात ही मुलगी असेल ते भाग्यवान समजा. कारण मी आता तिच्याशी चर्चा केली, फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. शहरात घर आणि नोकरी असावी, आम्हाला समाधान निर्व्यसनी असावा. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करा. आमचे ऑफिस कार्तिक हॉटेलजवळ छत्रपती संभाजीनगरला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि संपर्कात राहा.